नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक बत्तीस, इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर सुरुवात करूया या व्हिडिओला. तर लक्षात ठेवा, इयत्ता पाचवी पर्यंतच्या सर्व पाठ्यपुस्तकामधून आलेले इंग्रजी शब्दाचे अर्थ माहीत करून घ्यावेत. विशेषतः माहिती व तंत्रज्ञान याविषयी अधिक माहिती मिळवून त्यामध्ये इंग्रजी शब्दाचे मराठीतील अर्थ, पर्याय शब्द कोणते आहेत हे जाणून घ्या आणि योग्य उत्तरे निवडा. तर सुरुवात करूया आपण या क्विजला. प्रश्न पहिला यामधला ए, शॉक या शब्दाचा मराठी भाषेतील अर्थ कोणता? पर्याय हे आहेत बघा. ए अपघात, बी विजेचा धक्का, सी नवल वाटणे आणि डी आहे शांत बसणे. तुमचा टाइम सुरू. अचूक उत्तर ओळखा. तर बी हे पर्याय बरोबर आहे, विजेचा धक्का. पुढचा प्रश्न बघूया. यामधला दुसरा प्रश्न आहे, फ्रॅक्चर या शब्दास मराठी भाषेत कोणता शब्द आहे? पर्याय हे आहेत बघा. ए सांधा जुळणे, बी आहे रक्तस्राव, सी शस्त्रक्रिया आणि डी हाडांची मोडतोड. तुमचा टाइम सुरू. यामध्ये मराठी शब्द कोणता असेल फ्रॅक्चर या शब्दासाठी? तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, हाडांची मोडतोड. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला हा तिसरा प्रश्न आहे, ऍक्टिंग या शब्दाचा मराठीतील अर्थ कोणता? पर्याय हे आहेत बघा. ए चळवळ, बी गायन, सी अभिनय, डी आंदोलन. तुमचा टाइम सुरू. ऍक्टिंग या शब्दासाठी मराठीतील कोणता शब्द योग्य आहे, अचूक आहे? तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, अभिनय. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला हा चौथा प्रश्न आहे, लोकेशन या शब्दाचा पुढीलपैकी योग्य अर्थ कोणता? पर्याय हे आहेत बघा. ए स्थळ, बी कार्यालय, सी निसर्ग, डी आहे रहिवास. तुमचा टाइम सुरू. लोकेशन या शब्दाचा पुढीलपैकी योग्य अर्थ, तर यामधला हा ए पर्याय अगदी बरोबर आहे, स्थळ. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला पाचवा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता शब्द संगणकाशी संबंधित नाही? युजर, बी आहे प्रिंट, सी आहे न्यूजपेपर आणि डी आहे नेटवर्क. तुमचा टाइम सुरू करूया. संगणकाशी यामधला कोणता शब्द, कोणता पर्याय संबंधित नाही? तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, न्यूजपेपर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा मधला हा पहिला प्रश्न आहे, शस्त्रक्रिया तर प्रश्न पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या मराठी शब्दासाठी आपण कोणते इंग्रजी शब्द वापरतो त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ. म्हणजे शस्त्रक्रिया यासाठी इंग्रजीमधला कोणता पर्याय यामधला बरोबर आहे? A handwork, B operate, C operation, D आहे इंजेक्शन. तुमचा टाइम सुरू करूया. शस्त्रक्रिया या शब्दासाठी इंग्रजीमधला कोणता पर्याय बरोबर असेल? तर यामधला हा सी पर्याय अगदी बरोबर आहे, ऑपरेशन. पुढचा प्रश्न, यामधला दुसरा प्रश्न आहे संगणक. पर्याय हे आहेत बघा, A hardware, B computer, C website, D आहे व्हिडिओ. संगणक या शब्दाशी कोणता शब्द वापरतो संगणकासाठी आपण? तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, कॉम्प्युटर. पुढचा प्रश्न आहे यामधला तिसरा प्रश्न आहे चित्र प्रक्षेपण. पर्याय हे आहेत बघा, A audio, B video, C digital आणि डी आहे सॉन्ग. तुमचा टाइम सुरू करूया. चित्र प्रक्षेपण या शब्दासाठी इंग्रजीमधला कोणता शब्द बरोबर आहे? तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, व्हिडिओ. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा मधला हा चौथा प्रश्न आहे, दूरदर्शन या शब्दासाठी इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरतो? A C D, B computer, C television आणि डी आहे टेलिफोन. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता शब्द इंग्रजीमध्ये वापरतो आपण दूरदर्शनसाठी? तर सी हे पर्याय बरोबर आहे, टेलिव्हिजन. यामधला हा पाचवा प्रश्न आहे बघा, दूरदर्शन म्हणजे दुर्बीण. पर्याय हे आहेत बघा, telegram, B telecom, C telescope आणि डी आहे टेलिकास्ट. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधला अचूक असेल? तर सी हे पर्याय बरोबर आहे, टेलिस्कोप म्हणजे दुर्बीणसाठी आपण टेलिस्कोप या शब्दाचा वापर करतो. पुढचा प्रश्न तिसरा आहे, पुढे दिलेल्या गटात माहिती तंत्रज्ञान विषयी किती शब्द आहेत? Message, chair, web, camera, mobile आणि टेबल. तुमचा हे पर्याय बघा, ए पाच, बी सहा, सी चार आणि डी आहे तीन. या शब्दामधला तंत्रज्ञान विषयक शब्द. तुमचा टाइम सुरू करूया. किती शब्द आलेले आहेत यामध्ये तंत्रज्ञान विषयक? तर सी हे पर्याय बरोबर आहे, चार शब्द आलेले आहेत. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.